वलवाडी नर्मदा नगरात बंदिस्त गटार रस्ता काँक्रिटीकरण कामाचा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते भूमिपूजन. आज दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी वलवाडी परिसरातील नर्मदा नगर येथील मनपा हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक सहामध्ये सायंकाळी चार वाजता नर्मदा नगर येथील श्री कुंदकेश्वर महादेव मंदिराजवळ परिसरात रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ व बंदिस्त गटार कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून, वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी रस्ते गटारी नव्हत्या. तर सदर रस्ता गटार कामाचा शुभारंभ होत असताना स्थानिक नागरिकांनी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना महिला दिनानिमित्त देखील व रस्ता मंजूर केल्याने त्यांचा आभार व्यक्त केला. त्यांचा भव्य असा सत्कार देखील करण्यात आला. येथील परिसरात मोकळ्या जागेत लहान मुलांना खेळण्यासाठी बगीचा, वाल कंपाऊंड यासह निधी उपलब्ध करून द्यावा अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर या प्रसंगी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, दिनेश बच्छाव, वलवाडी माजी सरपंच गुणवंत वाघ, दिनेश पाटील, युवक काँग्रेस सचिव राहुल माणिक, शिवसेना शहर प्रमुख शैलेश सोनार, प्रकाश बदाने, नानासाहेब शशिकांत बदाने, हिमांशू बदाने, कॉन्ट्रॅक्टर हिमांशू बदाने यांच्यासह पदाधिकारी, महिला वर्ग, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
मॅडम, तुम्हाला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आलेल्या इथे सगळ्या माझ्या बहिणी आहेत, त्यांना सगळ्यांना त्या कामाची सुरुवात होत आहे.
विभागातल्या काही महिला आहेत, त्यांना त्यांच्या समस्या मॅडम पुढे मांडायच्या आहेत. तर मी आमच्या कॉलनीमधल्या सरपंच मॅडम आहेत, त्यांना, प्रतिभाताईंना, त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
महिलांना बी खूप त्रास होतो. पाणी पावसाळ्याचं त्यांना जायला रस्तेच नाही राहत नाही. आता त्यांचे पण रस्ते व्हावे ही अपेक्षा आहे आमची.
आणि नात इथे खेळली पाहिजे. तसंच मला असं वाटतं की आता सगळेच खूप जागरूक झाले आपल्या प्रकृतीबद्दल. तर इथे आमचे जे ओपन स्पेस आहे तिथे एक ओपन जिम झाली आमच्या सगळ्यांसाठी. तर ते खूपच आमच्यासाठी एक तुमच्याकडून महिला दिनी दिलेलं आम्हाला एक गिफ्ट असेल असं मी मानते. आणि यासाठी आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवू. म्हणजे मॅडमांनी अनुमोदन दिले आहे, त्यांनी मान हलवली आहे आणि लवकरच आपली ही इच्छा पूर्ण होईल. आणि ह्याच नोटवर मी मॅडम
आजच्या आपल्या नर्मदा कॉलनीमध्ये रस्ते आणि बंदिस्त गटारीच्या भूमिपूजनाप्रसंगी उपस्थित असलेले आपले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, वलवाडी माजी सरपंच गुणवंत भैया वाघ, दिनेश भाऊ पाटील, राहुलजी माने, शैलेश सोनार, नानासाहेब भदाने, आपल्या सरपंचताई प्रतिभाताई, सन्माननीय उपस्थित सन्माननीय सुनीलजी सुनील साहेब, शिंदे साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर बच्छाव, आदरणीय ताई आणि सर्व उपस्थित बंधू भगिनी, महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यानंतर खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे गणपतीमध्ये आरतीसाठी मला या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यावेळी पाऊस पावसाळा होता. रस्त्यांची अवस्था जी होती ती अतिशय बिकट अशी होती. त्याचवेळी आपण मला सांगितलं की इथे ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्यांना जर कुठे जायचं असेल तर रस्त्यांची अतिशय दुरावस्था आहे आणि आपण हे पहिलंच काम डी पी टी सीच्या माध्यमातून हाती घेतलेलं आहे. आणि आज आठ मार्चच्या दिवशी पहिल्याच कामाचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. मला आनंद आहे की लवकरात लवकर पावसाळ्याच्या पूर्वी हे काम निश्चितपणे हे पूर्ण होईल आणि आपला जो काही रस्त्याचा बंदिस्त गटारीचा जो प्रश्न होता तो निश्चितपणे मार्गी लागेल. आपल्याला खऱ्या अर्थाने हा जो परिसर आहे, वलवाडी म्हणजे मोठा परिसर आहे. मी महानगरपालिकेमध्ये आयुक्त मॅडम त्यांच्याबरोबर देखील मीटिंग घेतली होती आणि त्यांना मी सांगितलं की वलवाडी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येत आहे आणि तेथील जे काही रहिवासी आहेत ते आपल्याला ज्या ज्या काही आपल्या पाणीपट्टी असतील, कर असेल ते रेग्युलर भरताय, परंतु तिथे कुठलीही सुविधा नाही. त्यावेळी मॅडमने सांगितलं की इथली कामं जर करायची असतील तर मॅडम नुसते रस्त्याचे जरी कामं म्हटले तरी तीनशे कोटीचा निधी अपेक्षित आहे आणि महानगरपालिकेकडे एवढा निधी नाही आहे. तर त्यांना मी सांगितलं की मला तुम्ही पत्र द्या, त्याप्रमाणे आपण सन्माननीय महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री महोदयांना आपण सांगू. परंतु हे काम आपण हाती घेत असताना आताच सांगितलं की अजूनही या ठिकाणी ओपन स्पेस आहे, इथे गार्डन झालं पाहिजे, बालोद्यान झालं पाहिजे, त्याचप्रमाणे जे काही ग्रीन जिम आहे ती झाली पाहिजे. तर आपण निश्चितपणे आपलं लेखी निवेदन द्या, कुठल्या निधीतून आपल्याला ही कामं करता येईल त्याच्यामध्ये मी निश्चितपणे लक्ष घालेन असं मी सांगते.
साडेतीनशे कॉलनी आहेत, म्हणजे वलवाडीची परिस्थिती इतकी बिकट आहे डॉक्टर साहेब. या कॉलनी परिसरातील जेवढ्या पण महिला आहेत त्यांनी म्हणजे पावसाळ्यात तर परिस्थिती अशी होती की ते म्हणजे शाळेत जाणं पण मुलांना अवघड परिस्थिती होती, पण त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांच्या मेहनतीला आज महिला दिन निमित्त यश आले, त्याच्यामुळे मॅडमांसाठी सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभाताई, त्याचबरोबर वलवाडीचे सरपंच गुणवंत भैया असतील, नानासाहेब शशिकांत भदाने, दिनेश भाऊ असतील, राहुल भाऊ माणिक असतील, शैलेश भाऊ असतील, तसेच प्रकाश आबा असतील, या सर्व लोकांनी मनापासून या ठिकाणी मला मदत केली. वेळोवेळी पाठपुरावा करण्यात त्यांचं देखील मोठं पाठबळ या माझ्या पाठीशी होतं, त्याच्यामुळे आपलं काम या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे. आणि कार्यक्रमाचं उद्घाटन हे अतिशय छान दिवशी झालेलं आहे, त्याचं मला फार बरं वाटतंय आणि सर्वांनी मॅडमांसाठी टाळ्या वाजवून त्यांचा आभार व्यक्त करतो.